निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
सर, गौरवशाली महाराष्ट्र या कार्यक्रमाचं आयोजन खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे करण्यात आलं होतं आणि अनेक माजी मुख्यमंत्र्यांचा सन्मान सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. महाविकास आघाडीचे अनेक जे माजी मुख्यमंत्री होते त्यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली, तर काय?
नाही, मी या संदर्भामध्ये काय भाष्य करू इच्छित नाही. याचं कारण की हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा जो नेत्रदीपक सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने वरळीच्या जाधवर मैदानावरती झाला, त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला. त्यामुळे काहींची उपस्थिती असेल नसेल या बाबतीमध्ये मला कुठलंही वक्तव्य करायचं नाही. पण या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये प्रत्येकाचं योगदान हे निश्चितपणाने ठळकपणाने राहिलेलं आहे. त्या सर्वांच्या
अरे माईक पडल्यामुळे माईक थांबा रे.
गुणवैशिष्ट्यासह आम्ही दालनामध्ये ते सारं नमूद केलेलं आहे.
पण सर, याच्यामध्ये एकनाथ शिंदे न आल्यामुळं अनेक चर्चा ज्या आहेत त्या होताना बघायला मिळतात. महाविकास आघाडीचे नेतेच आरोप करताना बघायला मिळत आहेत की महायुतीमध्ये नाराजी आहे का?
एकनाथ शिंदेंनी त्या दिवशी अजितदादांना फोन करून महाबळेश्वरच्या दरे इथे नाना पाटेकर, पंडित रविशंकर शास्त्री यांच्या काही सहकाऱ्यांच्या जवळ नवीन काही कार्यक्रमाच्या बद्दल चर्चा चालू असल्यामुळे इच्छा असून सुद्धा पोचता येत नाही असं त्यांनी त्यांना दुपारी फोन करून सांगितलेलं होतं. त्यामुळे त्यामध्ये सुद्धा काय वेगळं असेल असं मला स्वतःला काय वाटत नाही.
सर, यासोबतच आणखी एक मुद्दा आहे की माजी मुख्यमंत्र्यांमध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना निमंत्रण देण्यात आलं होतं, पण तेही नाही आले.
मी मगाशी ज्या विषयावरती पडदा टाकला आहे, अतिशय आपणही सर्वांनी पाहिलं असेल, ते देखणं उत्तम महाराष्ट्र भक्तीचं दालन आपण गेल्या अनेक वर्षामध्ये पाहिलं नसेल. ते खूप मेहनतीने त्याच्या पाठीमागची सर्व इतिहास समजून घेणं, ते तयार त्या पद्धतीने करणं, त्या योग्य दर्जाचं ती गुणवत्ता दाखवण्याचं काम, परिश्रम करण्याचं काम आम्हा सर्व सहकाऱ्यांनी केलं. महाराष्ट्रातून सुद्धा ही मृदा कलश, जल कलश यात्रा, त्याला सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद सर्वांनी दिला. आणि मुख्य म्हणजे पक्षविरहित जो प्रतिसाद दालन पाहण्यासाठी मिळाला, चित्रकाराने रेखाटलेल्या चित्रासाठी पाहायला मिळाला, महाराष्ट्राची गौरवशाली कला, आदिवासी नृत्य असेल, बंजारा असेल, धनगर नृत्य असेल, हे सुद्धा आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी अनुभवलं. त्यामुळे या विषयावरती मला काही राजकीय भाष्य करायचं नाही.
तर चित्र असंही पाहायला मिळालं की एकीकडे अजित पवार अनुपस्थित होते तर दुसरीकडे एकनाथ शिंदे अनुपस्थित होते. त्यामुळे अशी चर्चा की नाराजी कुठेतरी एकमेकांवरती पाहायला मिळाली.
अजित पवार कुठे अनुपस्थित होते?
जो महाबळेश्वरचा कार्यक्रम झाला त्यामध्ये दादा गेले नव्हते.
अजितदादांचे काल कार्यक्रम हे नगरमध्ये होते, संभाजीनगरमध्ये सुद्धा पूर्वनियोजित कार्यक्रम होते, अमरावतीमध्ये सुद्धा काय राष्ट्रीय कबड्डीच्या स्पर्धा होत्या त्या ठिकाणी होते. एका वेळी सगळ्याच कार्यक्रमाला सर्वांनाच उपस्थित राहता येत अशातला का भाग नाही, म्हणून त्याच्यातला काय वेगळा अर्थ काढावा असं मला स्वतःला काय वाटत नाही.
पण सर, गेल्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर एकीकडे दादा बोलताना बघायला मिळतात की मला मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे, ही अनेकदा खरं तर त्यांनी बोलून पण दाखवली, त्या दिवशी भाषणामधून देखील बोलून दाखवली. तर मग तुम्हाला काय वाटतं, म्हणजे दादांनी मुख्यमंत्री होणं अपेक्षित आहे एकूणच?
एक असं की एक दीर्घकाळ प्रचंड योगदान देणारं नेतृत्व ज्यावेळेला महाराष्ट्राला लाभतं आणि त्या नेतृत्वाची सर्वदूर पद्धतीची ओळख, प्रशासन, संघटन कौशल्य या माध्यमातून महाराष्ट्राला होत असते, अशा व्यक्तिमत्वांमध्ये अजितदादा नक्कीच अग्रक्रमाने आहेत. अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना स्वाभाविक वाटणं आहे की राज्याचं प्रमुखपद <clears throat> दादांकडे यावं. पण आम्हाला या गोष्टीची जाणीव नक्की आहे की आणि आमच्या मर्यादेची जाणीव आहे की आता अलायन्सचं सरकार आहे आणि अलायन्सचं सरकार असताना त्याच्यामधल्या असलेल्या राजकीय स्थिती, मर्यादा या सर्वच गोष्टीचं भान असणारे आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहोत, नेते वरिष्ठ पातळीवरचे आहेत, त्यामुळे ती भावना व्यक्त करणं गैरलागू बिलकुल नाही. <clears throat> पण शेवटी ह्या आघाडीच्या राजकारणामध्ये अनेक गोष्टीला मर्यादा येतात.
पण विनायक राऊत बोलताना असं म्हटले की अजित पवारांना जर मुख्यमंत्री व्हायचे तर त्यांनी मविआसोबत या, आम्ही स्वप्न पूर्ण करू.
ज्या मविआला विरोधी पक्ष नेता मिळवण्या इतपत सुद्धा संख्याबळ गाठता आलं नाही, त्यांनी अशा पद्धतीचं बोलणं म्हणजे नवीन नवीन विनोद आता मावीच्या मविच्या नेत्यांनी सुरू केले असं पाहायला मिळतं आहे. वास्तवतेपासून खूप दूर गेलेली ही माणसं, नेते का अशा पद्धतीने वक्तव्य करतात मला कळू शकत नाही. खास मविआला आपला विरोधी पक्षनेता नाही निवडता आला, इतकं बहुमत त्यांना प्रचंड अभूतपूर्व बहुमत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मिळालेलं आहे. कुणी काय बोलावं त्याचं जरा पण खरं आहे, अलीकडे जरा या निवडणुकीच्या निकालानंतर खूप विनोदवीर तयार झाले, त्याच्यातलं ते एक आहे.
काल संजय राऊत यांनी अजित पवारांची स्तुती करत म्हटलं होतं की अजितदादा हे चांगले अर्थमंत्री आहेत, ज्या शिस्तप्रिय मंत्री आहेत.
विनायक राऊत बोलतात.
ज्या लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर विभागाचे जे निधी आहे तो वळवण्याचा किंवा त्यावर आर्थिक शिस्त लावण्याचा प्रयत्न करून एक प्रकारे तुमच्यामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय.
नाही, आम्ही नेहमीच म्हणत आलो की संजय राऊत साहेबांच्या प्रशस्तीची आम्हाला कोणाला गरज नाही, आम्हाला जनतेने प्रशस्तीपत्रक दिलं आहे. त्यामुळे ते त्यांचा सकाळच्या वेळचा एक दिवसभराचा कार्यक्रम नक्की करत असतात संजय राऊत साहेब, त्यातला तो एक भाग आहे.
त्यापेक्षा काय गांभीर्याने घेण्यासारखं नाही. आणि अजितदादा शिस्तीचे भोक्ते आहे. आर्थिक शिस्त त्यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये दिलेली आहे आणि एक उत्तम अर्थमंत्री म्हणून वाखाणण्याजोगी त्यांची कामगिरी महाराष्ट्राने नव्हे तर देशाने पाहिलेली आहे.
संजय शिरसाट संजय शिरसाट मात्र नाराज आहेत की त्यांच्या विभागातले पैसे ते वळते केले, त्यामुळे शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांच्या खात्यातले पैसे वळते करण्यात येतील असे म्हटलं जात आहे.
सर, राहुल गांधी
कुठेतरी नाराजी ही शिवसेनेच्या मंत्र्यांची
शिवसेना.
मला असं वाटतं या बाबतीमध्ये एकतर उपमुख्यमंत्री अजितदादांनी काल संभाजीनगरमध्ये एका वाक्यात त्याचं उत्तर दिलं आहे आणि त्याहीपेक्षा राज्याचे महसूल मंत्री, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा काल पुण्यातून या विषयाच्या बद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे आणि त्यांच्या एका माहितीतून साऱ्या गोष्टीचा उलगडा आपल्या सर्वांना होऊ शकतो. ज्यांना समजून घ्यायचं असेल त्यांनी त्यांचं वाक्य समजून घ्यावं.
काल
जे वक्तव्य करतायत त्यांनी बावनकुळे साहेबांचं वक्तव्य नीट ऐकावं.
बावनकुळेंचं तुम्ही नाव घेतलं, काल भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी एक बैठक घेतली, त्याच्यात म्हटलंय की काँग्रेसला खाली करा आणि आपल्याकडे घेऊन या, असं त्यांनी म्हटलेलं आहे. काँग्रेसचे नेते जर तुमच्यासोबत आले तर आणखी हे नाही होणार का?
बावनकुळे साहेबांचं पक्षांतर्गत बैठकीतलं वक्तव्य मी ऐकलेलं नाही, त्यामुळे नेमका कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये आणि नेमकं काय ते बोलले हे मी अनभिज्ञ त्या बाबतीमध्ये आहे. हा एक भाग झाला. राजकारणामध्ये हे झपाट्याने फेरबदल त्या ठिकाणी होत असतात आणि त्या झपाट्याने होणाऱ्या फेरबदलामध्ये यावेळेला महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचे मिळालेले अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल हे महाराष्ट्रातल्या या सगळ्या घडामोडी करण्याच्या दृष्टिकोनातून पूरक आहेत आणि त्याच्यामुळे तशापैकीचं पक्षांतर, वैचारिक देवाणघेवाण, आपलं राजकीय अस्तित्व, आपल्या परिसरातील विकास या दृष्टिकोनातून त्या त्या परिसरातील महत्त्वाचे वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे नेते आपला राजकीय निर्णय घेत असतात.
राहुल गांधी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये जे काँग्रेसने निर्णय घेतले ते चुकीचे आहेत आणि एकोणीसशे ऐंशीच्या शतकामध्ये जे जेही पक्षाकडनं चुका झाल्या त्या आम्ही मान्य करतो, अशा प्रकारचं वक्तव्य केलं.
ऑपरेशन ब्लू स्टार ही चूक होती असं त्यांनी म्हटलं.
ऑपरेशन ब्लू स्टार हे स्वर्गीय इंदिरा गांधींच्या कालखंडामध्ये राबवलं गेलं. त्याचे परिणाम व्यक्तिगत त्यांना प्रचंड प्रमाणावरती भोगावे लागले स्वतः इंदिराजींना, आणि त्याच्यातूनच इंदिराजींची जी हत्या झाली हे त्याच्यातलं एक महत्त्वपूर्ण कारण त्या ठिकाणी नक्कीच आहे. चौऱ्याऐंशी साली तर त्यांचे वडील राजीव गांधी यांना प्रचंड असं यश देशभरामध्ये मिळालं. ते यश बावन्न सालापासून पंडित जवाहरलाल नेहरूंना कधी मिळालं नव्हतं. बांगलादेशाच्या निर्मितीनंतर इंदिराजींना सुद्धा मिळालं नव्हतं. एवढं यश राजीव गांधीजींना मिळालेलं होतं. आता आपल्या अत्यंत कणखरपणाने काम करणाऱ्या आजी म्हणजे इंदिराजी, वडील म्हणजे राजीवजी यांच्याबद्दल आता राहुल का असं बोलतात, मला असं वाटतं आता नेमकं त्यांनी त्याच्याबद्दल बोललेलं बरं. परंतु मग ज्या वेळेला त्या नेतृत्वाच्या संदर्भामध्ये टीका होते त्यावेळेला आपण वेगळं बोलणं आणि आज आता आपण त्यांच्याकडनं खूप चुकीचे निर्णय झाला असं कबुली देणं म्हणजे मग वेगवेगळे राजकीय पक्ष त्यावेळच्या धोरणावरती जे टीका करत होते ते योग्य होते अशीच कबुली राहुल गांधी देत आहेत.
अजित पवार भाजप बरोबर राहून मुख्यमंत्री होऊ शकत नाही, फडणवीसांच्या परवानगीशिवाय अजितदादा काहीच करू शकत नाही, असं राऊतांनी पुन्हा एकदा आज सकाळी
मी सांगितलं रोज सकाळचं त्यांचा एक नारा असतोच ना, दिवसभर बातमीमध्ये राहण्यासाठी राऊत असं शोधत असतात की ज्याच्यातून तुम्हालाही त्यांची बातमी चालवावी असं तुम्हालाही मोह आवरता येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला का आवरता येऊ शकत नाही याचा आता अचूक ज्ञान संजय राऊतांना विधानसभेच्या निवडणुकीनंतर झालं असल्यामुळे ते प्रकाश झोतात राहण्यासाठी रोज नवीन नवीन आयडिया शोधत असतात. त्यातला एक तो भाग आहे, यापेक्षा काही वेगळं नाही.
अ, सर, पण त्यांनी असंही म्हटलं आहे की अ, प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य त्यांनी टॅग करून असंही म्हटलेलं आहे की भाजप हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला कधीही गिळू शकतं.
पुण्यात पुण्यात.
आता हे दीर्घकाळ ज्या राजकीय पक्षाचा प्रवेश प्रवास भारतीय जनता पक्षाबरोबर झाला, आपल्या पक्षाची सुद्धा पालमळे रुजवण्यामध्ये त्या युतीच्या माध्यमातून यश मिळालं. मी सांगितलं ना की अनेक वेळेला या सगळ्या गोष्टीचा विसर पडत असतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी नक्की सांगू शकतो की भारतीय जनता पक्षाचं केंद्रीय शीर्षस्थ नेतृत्व ज्या पद्धतीने आपल्या मित्र पक्षाच्या समवेत चर्चा करत असतं, मित्र पक्षांना योग्य प्रमाणामध्ये संधी देत असतं, मित्र पक्षांच्या राज्य आणि देशाबद्दलच्या काही सूचनांचा आदर करत असतं, त्यामुळे हे जे काय वक्तव्य आहे पूर्णपणाचं निराधार आहे. या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा, विधानसभेच्या वेळेला सुद्धा, लोकसभेला आम्ही जादा जागा जास्ती जागा मिळवू शकलो नाही, सिटिंगचा फॉर्म्युला होता. ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने ही सगळी परिस्थिती हाताळली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा नंतर सरकार.